नमस्कार शेतकरी भावांनो आणि भगिनींनो, मी Satish Deshmukh, अध्यक्ष फोरम ऑफ इंटेलेक्च्युअल. आज आपण भेटणार आहोत अनंतराव देशपांडे सरांना. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
ते शेतकरी संघटना शरद जोशी न्यासचे ते विश्वस्त आहेत, म्हणजे ट्रस्टी मेंबर आहेत आणि शरद जोशींच्या शेवटच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर होते आणि ते शरद जोशींच्या, आदरणीय शरद जोशींच्या विचाराचे ते कट्टर समर्थक आहेत आणि स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते आहेत. तर त्यांनी एक अभिनव उपक्रम केला होता मध्यंतरीच्या काळामध्ये, त्याला शेतकरी परिक्रमा नावाचा. तर आज आपण जाणून घेऊया की या मागं त्यांचा काय उद्देश होता, त्यांना या परिक्रमेमध्ये काय अनुभव आला आणि त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सुप्रभात, good morning.
Good morning.
Sir, हे यात्रेचे अनेक प्रकार आहेत की बाबा फॉर एक्झाम्पल आपले वारकरी दिंडी काढतात भक्तिभावानी पंढरपूरला, ती दिंडी यात्रा आपण म्हणू त्याला.
हो.
नंतर बऱ्याचशा वेळा आपण गांधीजींनी अहिंसा हे तुमचं असहकार किंवा काय म्हणतात त्याला, सत्याचा आग्रह, सत्याग्रह करण्यासाठी दांडी यात्रा काढली होती.
दांडी यात्रा.
नंतर मध्यंतरी पदयात्रा पण काढतात लोक राजकारणात का राजकीय कारणासाठी वगैरे पदयात्रा काढतात आणि शेवटी धार्मिक कारणासाठी पण एक नर्मदा परिक्रमा पण करतात.
हो. असते, हो.
तर असे वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला अशी नाविन्यपूर्ण जी आयडिया आहे की शेतकरी परिक्रमा, ही तुम्हाला कसं काय सुचली एकदम अचानक?
हं. त्याचं झालं असं की माझ्या मनात नर्मदा परिक्रमा करायचं घोळत होतं.
बरं बरं हां.
आणि मग हा विचार मी माझे मित्र माधव कंदे आणि शिवाजी पाटील नदीवाडीकर या दोघांजवळ बोलून दाखवला एका बैठकीत.
हं,
तर ते म्हणले, तू नर्मदा परिक्रमेला जातोस कुण्या हेतून?
हं,
म्हणजे तसं तर तू देव धर्म ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी काही फारसं हे महत्त्वाच्या नाहीत, कारण तू देवाला मानत नाहीस किंवा त्या अर्थाने देवाला मानत नाहीस.
हं, हं, बरोबर.
तर मग नर्मदा परिक्रमा करून काय साध्य करायचं? मी म्हणलो, चिंतनाला वेळ मिळेल, एकटं फिरलं म्हणजे थोडंसं माणूस स्वतःचीच प्रश्न उपस्थित करतं, स्वतःच तिची उत्तरं शोधतं.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं मला जावं असं वाटतं एक एकांतात तिकडं.
हं, हं.
मग ते म्हणले, असं कर, नर्मदा परिक्रमा करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यात फिरू आपण आणि शेतकऱ्यांशी संवाद साधू, तेच दैवत आपण मानतो.
बरोबर. हां, हां, बरोबर. हां, तेच आपलं दैवत आहे. हं,
मग लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही तुझ्यासोबत राहतो, ये.
बरं.
आणि अशा हिशोबाने मग माझ्या डोक्यात मग मी एक 8 दिवस विचार केला मला आता गाव सोडून, खेडं सोडून, शेती सोडून 15-16 वर्ष झाली.
हं, हं.
मला गावातली काय परिस्थिती बदलली आहे, कशी बदलली आहे, हे लोक सांगतायत ती खरं आहे का अजून काही वेगळा प्रकार आहे तिथं बघावं, हे मनात माझी उत्सुकता होती.
हं.
आणि मग त्या अर्थाने मी त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांना सांगितलं की ठीक आहे, आपण निघूया.
परंतु सर, मला वाटते मागच्याच वर्षी तुमचे दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं आणि या वयामध्ये तुम्ही कसं काय धाडस केलं एवढं फिरायचं, एवढं लांब लांब?
हो. नाही, गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर, गुडघ्याचं ऑपरेशन करताना डॉक्टरला मी सांगितलं होतं की सर, मला नर्मदा परिक्रमा करायची, मला ट्रेकिंग करायची आहे, तर त्या तेवढं करण्या इतपत गुडघे नीट होत असतील तरच ऑपरेशन करा, नाही तर नका करू.
बरं बरं, हां. अरे बापरे! <chuckles> बापरे! बरं बरं, हां.
डॉक्टरांनी सांगितलं की होतं, पण तुम्हाला मग मेहनत घ्यावी लागेल त्याच्यावर खूप, मग व्यायाम करावा लागेल, फिजिओथेरपीचा, ह्याचा त्याचा.
हं.
मग मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, मी करेन ते सगळं काय करायचं ते, पण मला फिरायसाठी गुडघे मोकळे पाहिजे.
पण नेमका उद्देश काय होता तुमचा परिक्रमा करण्यामागे? तुम्ही सांगितलं थोडक्यात, पण तरी पण.
नाही, परिक्रमा करण्यामागं माझा शेतकरी परिक्रमा केल्यानंतर मला लक्षात यायला लागलं हळूहळू चिंतन करता करता, शेतकऱ्यांशी संवाद साधता साधता की आपण दैवत कुणाला मानतो?
हां, हां. हं, हं. हं.
जे आपलं भरण पोषण करतं, पोषणाच्या, संरक्षणाच्या, प्रजोत्पादनाच्या सगळ्या गरजा पूर्ण करतं,
हं. हं.
ते जे जे साधनं असतील त्याला त्याला आपण देव मानतो.
अरे बापरे!
उदाहरणार्थ पंचमहाभूताला आपल्या इथं देव मानण्याची प्रथा आहे.
हं, हं.
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे सगळे का बरं देव आपले?
हं.
कारण सजीवाची,
काहीतरी देतात ते. हां.
सर्जकांची स्वजीवाची निर्मिती करणारे हे सगळे घटक आहेत.
हं, हं.
आणि त्याच्यापैकी शेती एक घटक.
हं.
आपण माणसाचा जर विचार केला तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माणसासाठी?
हं.
तर हवा. सगळ्या सजीवासाठी हवा नसेल तर कुठलाही सजीव फार काळ म्हणजे 2, 3, 4, 5 मिनिटापेक्षा अधिक काळ ऑक्सिजन लागतोच लागतो.
बरं. हं. हं.
त्याच्यामुळं ऑक्सिजन हवा उपलब्ध करून देते, म्हणून ती पहिली प्रायोरिटी, आपली पहिली गरज. दुसरी गरज आहे पाणी.
हं.
तुम्ही 8-10 दिवस, 15 दिवस पाणी नाही की पिलं की एक वेळ अशी येते की सगळे अवयव तुमचे डॅमेज व्हायला लागतात आणि माणूस मरतो.
हं.
आणि तिसरी महत्त्वाची गरज आहे माणसासाठी अन्न.
हं.
50, 60, 70 दिवस समजा नाही खायला मिळालं तर माणूस मरतो, त्याचे अवयव डॅमेज व्हायला लागतात आणि मरतो हळूहळू.
तेवढी कृतज्ञता लोकांनी ठेवायला पाहिजे.
आणि म्हणजे संथारा करतात जैन समाजामध्ये, शेवटी आयुष्य संपवायचं असलं की उपवास करायला चालू करतात आणि आपला देह संपवतात.
हं. हं.
तर म्हणजे अन्न इतकं महत्त्वाचं आहे आणि तो पुकवणारा जो आहे, पिकवणारा, मग त्याचा सन्मान होतो का?
आणि तो पुरवठा करणारा त्याला जास्त सन्मान मिळत नाही. हं.
आपल्या इकडं दुर्दैवानं होत नाही.
हं,
दुर्दैवानं आपली तास आहे की जे लोक सर्जन करणारे आहेत त्याचाच सन्मान होत नाही.
हं.
म्हणजे स्त्रिया ह्या सर्जक आहेत.
हं. बरोबर, बरोबर.
पुनरुत्पादनाची प्रक्रिया स्त्री असल्याशिवाय पूर्ण होत नाही.
हं.
माणसाचा वंश वाढवायचं जर असेल तर स्त्री अत्यंत आवश्यक आहे, तिचा आपण सन्मान करत नाही.
हं. बरोबर मुद्दा आहे. हं. हं.
आणि दुसरा घटक आहे की माणसाचं भरणपोषण करायला त्याला अन्न उपलब्ध करून देणारा घटक शेतकरी, त्याचाही आम्ही सन्मान करत नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि हा एक विषय माझ्या मनाला कातरत होता, म्हणून मी म्हणलं चला शेतकऱ्यात भेटू, त्यांचं काय चाललंय बघूया.
हं.
त्या उत्सुकतेपोटी आणि मलाही काही जाणून घ्यायचं होतं त्यांच्याकडून, आणि म्हणून मी मग शेतकरी परिक्रमा काढली.
हं. पण ते ह्याचं नर्मदा परिक्रमा करताना लोकं मुहूर्त बघतात आणि ठराविक काळातच ते करायचं चालू करतात. पण तुम्ही कुठली तारीख निवडली आणि का निवडली ती सुरू करताना?
मी त्याची तारीख मी मुहूर्तच बघितले ॲक्च्युली, पण शेतकऱ्याशी संबंधित असलेले, शेतकऱ्याचा त्याचा सहभाग हे असलेले संबंध असलेले त्या दोन तारखा निवडल्या.
हं, हं. संदर्भ संबंध असलेला. हं. पहिले सुरुवात कशी केली?
19 मार्चला मी साहेबराव करपे पाटलाचं जे आत्महत्येचा दिवस आहे, जो आपण संवेदना दिवस म्हणून पाळतो महाराष्ट्रात बरेच लोक, तर त्या दिवशी मी त्या 19 मार्चला लातूरहून निघालो.
हं, हं. हं. हं.
लातूरमध्ये पानगाव नावाचं एक गाव आहे, जिथं मराठवाड्यातला पहिला शेतकरी हुतात्मा झाला ऊस आंदोलनामध्ये 1980च्या.
हं. बरं, बरं. हं.
म्हणून त्या गावातून रमेश मुगेला हा पुष्पहार अर्पण करून त्याच्या प्रतिमेला आम्ही तिथून निघालो आणि 18 जूनला तिचा समारोप केला आम्ही.
हं. ते हां, नंतर हां. हं.
19 मार्च हा साहेबराव करपे पाटलाच्या आत्महत्येचा दिवस कुटुंबाच्या, आणि 18 जून हा शेतकऱ्यावर बंधनं लादण्यासाठी, निर्बंध लादण्यासाठी पहिली जी संविधान दुरुस्ती झाली त्या संविधान दुरुस्तीनं नववं शेड्यूल तयार झालं, नववं परिशिष्ट तयार अंमलात आलं, नेहरूजींनी आणलं आणि त्याच्यामध्ये शेतकरी विरोधी जे जे कायदे आहेत ते कायदे त्याच्यामध्ये घातले आणि त्याची तरतूद अशी केली त्या परिशिष्ट 9ची की या परिशिष्टामध्ये असलेल्या कायद्याच्या विरोधात कुठल्याही न्यायालयामध्ये न्याय मागता येणार नाही.
हं. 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 ते तो तो दिवस तुम्ही हं. हं.
म्हणजे असे किती कायदे आहेत तर 280-85 कायदे आहेत आता त्याच्यामध्ये. त्याच्यातले 252 कायदे शेतकऱ्यावर बंधनं घालणारे आहेत, शेतकऱ्याचं स्वातंत्र्य हिरावून घेणारे आहेत.
हं.
म्हणून मग 18 जून मी समारोपाची तारीख ठरवली.
बरं, बरं. आणि साधारण या प्रवासामध्ये साधारण तुम्ही किती किलोमीटर चालले, किती दिवस चालले किंवा किती गावं तुम्ही पादाक्रांत केले साधारण अंदाजा आठवतंय का साधारण?
लातूर जिल्ह्यातल्या 5 तालुक्यातले मिळून 252 गावं आम्ही फिरलो आणि साधारण 1400 ते 1500 किलोमीटरचं आमचं पायी फिरणं झालं.
अरे बापरे! अरे 1500 किलोमीटर?
1500 किलोमीटरचं 3 महिने फिरलो आम्ही.
अरे बापरे! 3 महिने, बापरे!
सकाळी निघायचं, दुपारी 12-12:30 पर्यंत फिरायचं आणि पुन्हा मग 4 वाजता ऊन उतरलं की निघायचं, चालायचं आणि 6 वाजता 7 वाजता खेड्यात जायचं.
हं. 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 या या एवढ्या काळामध्ये दरम्यान काय असा एखादा प्रसंग घडला का जो अविस्मरणीय प्रसंग म्हणता येईल आणि थोडा टचिंग म्हणा किंवा असं काही तुम्हाला आढळलं का?
नाही, अविस्मरणीय प्रसंग तर
एखादा आठवतो का काही?
अविस्मरणीय प्रसंग असे म्हणजे माझे जी शोध होता शोध होता, तो शोध असा होता म्हणजे मी जाताना काहीच ठरवलं नव्हतं, केवळ शेतकऱ्याशी संवाद साधावा, वेगवेगळ्या घटकाशी, मजुराशी, बायांशी, खेड्यातल्या पोरांशी, तरुणांशी, शेतात राबणाऱ्यांशी, म्हाताऱ्या लोकांशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मनात काय चाललंय ते जाणून घ्यावं, असा माझा खरा शुद्ध हेतू त्याच्यामधला.
शोधयात्रा. हां. हं. बरोबर. हं. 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 हं, हं.
पण गेल्यानंतर मग गावात लोक जमायची आणि मग लोक जमल्यानंतर का निघालो, कसं निघालो असं विचारलं की मग काहीतरी सांगावंच लागायचं.
बरं, बरं. हं. हं. बरोबर.
मग आता सांगायचं काय शेतकऱ्याला?
हं.
तर मी साहेबराव करपे पाटलाच्या आत्महत्येच्या म्हणजे कुटुंबाच्या आत्महत्ये दिवशी निघालेलो असल्यामुळं अर्थातच शेतकरी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा विषय, हा, तर त्याच्यावरती मी बोलायचो की बुवा ह्याचं कारण काय काय, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला आहे शेतकऱ्यांचा, तो शेतीमध्ये खर्च करतो, तो खर्च पूर्णपणे भरून नाही निघाला तर त्याला कर्ज काढावं लागतं आणि कर्जाचं प्रमाण वाढत वाढत गेलं आणि फिटायच्या पलीकडे गेलं की मग त्याला दुसरा पर्याय राहत नाही, आत्महत्या करतो.
हं. बरोबर होता, महत्त्वाचा आहे. आहेच म्हणजे तो. हं. <clears throat> हं, हं. हं. हं.
म्हणजे कर्जा जे घेण्याचे जेवढे पर्याय असते तो तो वापरून बघतो. म्हणजे खाजगी सावकारी काढतो, फायनान्सचं कर्ज काढतो, मायक्रो फायनान्सचं काढतो, वेगवेगळ्या पाहुण्या रावळ्यांकडून कर्ज घेतो आणि कर्जही मिळत नाही आता आणि खर्चही भागत नाही.
हं. हं.
आता आपण ह्याच्या पुढे मार्गच काढू शकत नाही असं ज्या शेतकऱ्याच्या घरी सिच्युएशन तयार, परिस्थिती तयार होते तो आत्महत्या करतो.
हं.
आता ती आत्महत्येची व्याप्ती इतकी वाढली की त्याची लेकरं आत्महत्या करायला लागली आता.
हो, ते परवाची घटना किती आई-वडील म्हणजे मुलगा.
म्हणजे दप्तर नाही मिळालं मला, किंवा मला मोबाईल नाही मिळाला अभ्यास करायला, किंवा मला पुस्तकं नाही घेऊन देत बाप, हे त्याला लक्षात आल्यामुळं पोराने आत्महत्या केली आणि त्याच दाव्याला त्याच्या बापाने आत्महत्या केली.
हं. हो, फार दुःखद घटना घडली ती.
म्हणजे अशा किती दुःखद घटना आहेत महाराष्ट्रात.
हं.
मोहिनी भिसे लातूर जिल्ह्यातली, आमच्या त्या गावालाही मी गेलो, त्यांच्या घरी जाऊन भेटून आलो.
बरं, बरं. हां, हां.
मोहिनी भिसे, तिच्या लक्षात आलं की माझा बाप लग्न नाही करू शकत आता, आणि लग्न करू शकत नाही म्हणजे मग मी त्याच्या गळ्यातली धोंड आहे आणि मग मीच मला संपवून घेतलं पाहिजे, म्हणून त्या पोरीने आत्महत्या केली.
हं, हं. बापरे! हं, हं. हं, हं. अरे बापरे! हं.
म्हणजे हे जे विषय आहेत खेड्यातले, ही समस्या आहे.
हां. हं.
आणि मला खेड्यातलं अंतर्गत ह्याच्यामध्ये डोकावून जर बघितलं ना तर शेतकऱ्याची एकमेकातली एकमेकाकडे बघण्याची भावना, म्हणजे ते एखादा चांगला नसला, काय बे पागलसारखं करतो, असं तिरस्करणीय जे असतं की तो मूर्ख आहे मी शहाणा आहे, हे दाखवण्याची एक वृत्ती असते.
हं. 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 हं, हं.
म्हणजे त्याला काय म्हणायचं, खोटी प्रतिष्ठा जपण्याची एक मानसिकता असते खेड्यामध्ये शेतकऱ्यांची.
हं.
त्या खोटी प्रतिष्ठा जपण्यापायी अनेक शेतकरी आत्महत्येकडे गंभीरपणे नाही बघत शेतकऱ्यांच्या.
हं.
त्याला कळत नाही हे आत्महत्याचं वेळ माझ्यावर पण येऊ शकते.
बरोबर. जात्यात आणि आपण म्हणतो ना, सुपात आणि जात्यात.
हां, म्हणजे ते ती हां, हां, म्हणजे जात्यात गेलाय ती मूर्ख आहे, मी जात्याच्या सुपातून कसाही पळून जाईन असं अनेकांना वाटत असतं.
हां. त्याला हं, हं,
पण वर जो बसलेला असतो जात्यात दळण घालणारा तो मजबूत असतो, तो तुला नाही निसटू देणार, आज नाही तर उद्या तुझ्यावरही ती वेळ येणार आहे.
हं.
हे त्याला कळत नाही.
हं.
आणि म्हणून मग शेतकरी आत्महत्येकडं जे काही ज्या गंभीरपणानं बघावं शेतकऱ्यांनी, तसं शेतकरी पण बघत नाही, बाकीचा समाज तर बघतच नाही.
हं. पण तुम्हाला म्हणजे फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळाली. बऱ्याच वेळा लेख वाचून किंवा याच्याने आपण फिल्टर्ड इन्फॉर्मेशन असती, पण तुम्ही प्रत्यक्ष तिथं जाऊन प्रत्यक्ष चर्चा केल्यामुळं तुम्हाला त्याला काय म्हणतात फीडबॅक मिळाला तुम्हाला.
हो, हो, हो. नाही, तो तो हे क्लिअर होऊन जातं ते की दुसरे काय बोलतात ह्याच्यापेक्षा तिथं ग्राउंड रियालिटी काय, म्हणजे तुम्ही ग्राउंड रियालिटी जर नाही बघितली तर मग अनेक प्रश्न तुमचे हे मनातून नाही निघत त्याची उत्तरं किंवा त्याची प्रश्नाची हे जाणीव.
हं, हं. हां. हं. हं, हं. पण ते मला असं म्हणायचं की समजा तुम्ही आत्महत्याग्रस्त यांच्या घरी गेला होता, तर त्यांची जी भावना आहे त्यांच्या नातेवाईकांची फॉर एक्झाम्पल, अशी दुःखाची भावना आहे का जे शासनकर्ते आहेत त्यांच्या विरुद्ध रागाची भावना आहे किंवा काय? ते काय जाणवलं तुम्हाला?
मग एक
का ते स्वतःलाच दोष देतात की माझंच काहीतरी चुकतं?
पहिली
त्यांच्याच मनात अपराधाची भावना आहे का की माझंच काहीतरी चुकतं? का त्यांना राग आहे शासनाच्या धोरणांविरुद्ध?
नाही, हे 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 शासनाच्या धोरणांविरुद्ध प्रचंड राग आहे, पण त्याच्यासमोर अडचण अशी आहे की जे येतील ते त्याच पद्धतीचे, म्हणजे त्याच्यासाठी एक नागनाथ आहे, एक सापनाथ आहे.
हं. हं.
हा विषारी जेवढा आहे तेवढाच तोही विषारी आहे, त्याला पर्याय नाहीत दुसरे काही.
हं, हं. बरोबर. हां.
आणि पर्याय का नाही त्याचे कारणं वेगवेगळी आहेत, म्हणजे एक कारण नाही कुठलंही.
हं. हं. बरोबर.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळी मी विचार करतो माझ्या एकूण शेतकरी म्हणून, त्यावेळी तो काय करतो, आज काय करायला पाहिजे ते बघूया.
हं. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
दूरगामी विचार हा ठीक आहे, हे सगळं बरोबर आहे, पण तेवढी लढायची माझी क्षमता नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं.
मग मी काय करेन, आजच्या पुरता विचार करू, जे मिळतंय ते घेऊ.
हं.
म्हणजे अनेक वेळा मी माझे काहीतरी जवळपास 100-150 गावात चांगल्या सभा झाल्या, 100-50 शेतकरी जमायचे, तरुण पोरं जमायची आणि मी एक तास सव्वा तास बोलायचो.
वाह! अरे वाह! हं, हं, हं. हं. बापरे! हं.
बोलताना त्याच्यावर मी सांगायचो की बा तुमच्या आर्थिक पुन्हा ह्याचं मूळ कारण काय आहे?
मूळ कारण काय आहे?
एक तर शेतीमालाला भाव मिळत नाही, मग शेतीमालाला भाव मिळण्याची जी कारणं आहेत ते कारणं सांगायचो, त्याचे कायदे, आवश्यक वस्तू कायदा, जमिनीचे तुकडे लहान लहान झाले बाबा तुमच्या, मग ह्याच्यामध्ये भागणार आहे का तुमचं, भागतंय का सांगा.
हं, हां. आवश्यक वस्तू कायदा. हं. हं, हं.
मी त्यांना विचारायचो, मी त्यांनाच बोलतं करायचो.
बरं. इंटरॅक्टिव्ह.
हां, म्हणजे मी असं भाषण टाईप करायचो नाही, संवाद टाईप बोलायचो, बसून खुर्चीवर बोलायचो.
हां, ते लीडर टाइप नाही, संवाद टाइप. हं, हं.
आणि ते म्हणायचे कसं भागते हो 2 एकरवर, निघणार किती, 10 10 20 क्विंटल निघालं, मग 20 क्विंटलचे एवढे पैसे गेले, मग त्याच्यात खर्चात एवढे गेले, मग समजा त्या 20 क्विंटलचे 40 आणि 40 80,000 रुपये आले समजा, 80,000तले 40,000 गेले खर्चाला, राहिले 40,000, कसं भागणार, असा ते विचार करायचे.
हं, हं. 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 हं.
म्हणजे ते विचार करता करता मलाही सांगायचे आणि त्यांच्या पण ह्याचं विचाराचं चक्र चालू व्हायचं.
हं. पण ते परिक्रमा करण्याच्या अगोदर तुमची जी विचारसरणी होती आणि जे मांडणी होती, कारण तुमचे बरेच लेख ॲग्रोनमध्ये नेहमी येतात, तुमचे अभ्यासपूर्ण लेख असतात ते. परंतु परिक्रमा अगोदरची विचारसरणी आणि परिक्रमानंतरची विचारसरणी किंवा मांडणी यात तुम्हाला काय फरक जाणवतो का जरा?
मांडणीमध्ये फरक नाही, पण सिच्युएशन चेंज म्हणजे परिस्थिती बदलली खेड्यातली, हे माझ्या लक्षात आलं बरं का.
हं, हं.
म्हणजे त्याच्यातले दोन गोष्टी येतात. एक आहे सरकारी माध्यमातून ज्या मदती खेड्यात दिल्या जातात त्याचा कितपत लाभ झाला.
हं. हं, हं.
म्हणजे सरकार सांगतं की आम्ही एवढी मदत केली आणि एवढ्या लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं.
हं. हं.
मग मी गावात विचारायचो की तुम्ही गरिबीच्या वर आलात, मग कुपनचं धान्य घेता का तुम्ही?
हं. हं. बरोबर. हां.
आता गरिबीच्या वर आलेल्या माणसाला कुपनचं धान्य कशाला लागतं, तर ते घेतो आम्ही.
हं, हं, हं. हं.
मग त्याचं काय करता? मग आम्ही तिकडून घेतो 3 रुपये 2 रुपये किलोनी आणि महिन्याला एक टेम्पो गावात येतो, त्याला 15 रुपये किलोने आम्ही विकतो.
हं. बापरे! अरे बापरे!
म्हणजे हे जे स्वस्त धान्य दुकानातून जे धान्य येतं गावात, तिथं व्यापार चालतो त्याचा.
हं. पण तरी पण आपलं ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताचा इतका क्रमांक.
हंगर इंडेक्स नाही, हंगर इंडेक्समध्ये आपण हंगर इंडेक्स अजून वादाचाच मुद्दा आहे.
हं. हं.
म्हणजे उपाशी पोटी झोपलाय असं मला ह्या खेड्यात कुणीही माणूस दिसला नाही
हं. हां, बरोबर. अच्छा, अच्छा. हां.
बरं का.
हं.
म्हणजे असं हे जे भामटीपणा चाललेला आहे, ॲक्च्युली या योजना चालू ठेवण्यासाठी ते इंडेक्स वगैरे भानगडी येतात.
हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. Okay, okay.
म्हणजे मी एका गावातला फोटो टाकला एके दिवशी फेसबुकवर फिरता फिरता, लक्षात एक मध्यान्ह भोजन नावाची योजना चालू केलेली होती.
बरं. हं, हं.
त्या काळी उद्धव ठाकरे सरकार होतं.
हं.
मी फिरताना मध्यान्ह भोजन तयार करून यायच्या चपात्या, त्या चपात्या घामेजून चिकटलेल्या एकमेकाला, म्हणजे पुन्हा जर मळलं त्याला तर पीठ व्हायचं.
हं, हं. बरोबर. हं, हं.
इतक्या मी बघितल्यास, प्रत्यक्ष हाताने घेऊन बघितल्या.
हं.
पोळ चपात्या नसतील तर भात थोडासा आणि एक भाजी आणि 2 काकडीच्या फोडीने एक गुळाची बारकी, हे असं ते जेवायचं.
हं.
मग आता एका बाजूला केंद्र सरकार PDS मध्ये इतकं धान्य 80 कोटी लोकांना वाटतो म्हणून सांगतंय, हा खेड्यातच वाटतंय किंवा गरीब, इथले गरीब.
हं. असं दावा करतो. हां. हं.
आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकारला मध्यान्ह भोजन पाठवावं वाटतं.
हं.
हे काय गोड बंगाल आहे?
हं.
कोण जगतं ह्याच्यावर? मी त्या घेणाऱ्याला विचारलं, धान्य हे ते मध्यान्ह भोजनचे ताट घेऊन लोक येतात तिथे. तिथं एके दिवशी थांबलो मी, तर टेम्पो आला, त्याच्यातलं उतरून घेतलं.
हं.
उतरून घेतल्यावर ताट घेऊन लोक आले, ताटवाट्या घेऊन ते घेतलं. त्यांना विचारलं काय करता? ते म्हणले आम्ही ह्याच्यातला भात खातो, चपात्या आमच्या जनावराला चारतो आणि वरण किंवा भाजी जी काय असेल तेवढे खातो.
हं. हं.
चपात्या तर सगळ्यात जनावराला जातात, कुणी खात नाही चपाती ती.
अरे देवा! हं. आणि
म्हणजे ह्या योजनेमध्ये जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, गुत्त घेणारा आहे, वाहनवाला आहे, तो तयार करून आणून देणारा, त्याच्या मागचा शोध घ्यायला पाहिजे.
हं. हं. प्रचंड भ्रष्टाचार दिसतोय. हं.
या योजना कशासाठी चालू केल्या जातात?
हं.
कुणी मागितलं नव्हतं आम्हाला मध्य जेवायला द्या, कुणी मागत नाही आम्हाला आता धान्य द्या.
हं. हं.
पूर्वी धान्याची टंचाई होती त्या काळात ठीक होतं ते, आता उपलब्धता खूप आहे तरी या योजना चालू आहे.
मग ते या परिक्रमाची सांगता साधारण किती तारखेला झाली तुमची? तुम्ही म्हणत होते काय?
परिक्रमेची सांगता झाली 18 जूनला लातूरला.
बरं, बरं.
आम्ही अमर हबीब, ललित बहाळे या लोकांना बोलवलं, राजू बसरगेकर यांना बोलवलं होतं परिक्रमेला समारोपाच्या दिवशी.
हं. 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 हं.
मग ते आले. लातूर जिल्ह्यातून साधारण 250-300 पेक्षा अधिक शेतकरी स्वतःचे पैसे खर्चून आले.
हं.
आणि मला असं म्हणजे आम्ही प्रचार केला नाही, तर सहज आता चाललोय तर समारोप करता करता सगळ्यांशी एकदा संवाद साधावा पुन्हा.
हं. हे 18 जून म्हणजे पारतंत्र्याची सुरुवात आहे शेतकऱ्यांची.
हा मग पहिलं परिशिष्ट आलं शेतकरी ज्या दिवशी पारतंत्र्यात घातला त्याची सुरुवात झाली पारतंत्र्याची, त्या दिवशी समारोप केला आम्ही.
त्याची सुरुवात झाली. तो आपण दिवस हां. हं. बापरे! फार चांगले दिवस निवडले तुम्ही दोन्ही पण, 19 मार्च आणि 18 जून.
हो हो.
बरोबर साधलं तुम्ही. शेवटी काय सांगाल सर तुम्ही प्रेक्षकांना?
नाही, एक मुद्दा मला त्याच्यामध्ये जास्ती गंभीरपणे सांगायला लागेल की मी प्रत्येक गावात एकही गाव न चुकता तिथं विचारायचं की तुमच्या गावात लग्न न झालेली पोरं किती आहेत.
राहिला असेल काय तर? हां. हां, बोला ना सर. हं. हं. बरं.
3 गावं मला 100 पेक्षा अधिक कमी आकडा असलेले निघाले,
100 पेक्षा कमी.
कमी पोरं लग्न न झालेले आहेत असं सांगितलं 3 गावात.
100 हां, बरं. बरं.
बाकी 100 पेक्षा अधिक आणि 500 पर्यंत.
काय सांगता?
एकेका गावात पानचिंचोली नावाचं एक गाव आहे आमच्या लातूरमध्ये, तिथल्या लोकांनी सांगितलं किमान आमची 500 पोरं असतील बिना लग्नाची.
बरं. हं. अरे बापरे!
आता त्याच्यामध्ये थोडा अतिरेक, थोडासा अति अति असलं तरी
किती असू शकतो, पण तरी पण खूप आहे. तरी पण किती जास्त आकडा आहे.
एका गावात 5-25 जरी पोरं राहिले समजा, गृहीत धरूया आपण, तरी हे 25 पोरं त्यांच्या लैंगिक भावना शमवण्यासाठी काय उद्रेक करू शकतील असा मी विचार करायला लागलो.
तरी चुकीचं आहे. हां. हं, हं.
आणि मग पोरी सुरक्षित राहतील का गावातल्या किंवा इतर कुठल्या?
हं, हं.
म्हणजे आपण ज्यावेळी बलात्कार बलात्कार वगैरे आरडाओरडा करतो त्यावेळी ह्या विषयाकडे कधी जायचं,
हं. बरोबर. मग आपण मूळ प्रश्नाकडे लक्षच देत नाही.
लक्ष देत नाही. हे का होतंय असं?
हं.
आणि दुसरीकडं शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त जे इतर नोकऱ्या वगैरे करतात ती पोरं रिकामी राहत नाही.
हं.
शोधून शोधून पोरं नोकरीची शोधून लग्नाकडं पोरी इकडं चालल्या लग्नासाठी.
चला, या निमित्ताने सर तुम्ही फार चांगलं प्रबोधन केलं लोकांना आणि त्यांचे शोषणाचं जे मूळ आहे ते त्या लोकांच्या लक्षात आलं असेल.
धन्यवाद, धन्यवाद सर.
तुम्ही वेळ दिला एवढा त्याबद्दल.
नाही, आपला आपला प्रयत्न किती छोटासा प्रयत्न.
हां.
आपण खरं तर लोकांना प्रबोधन करणं हे काही हेतू नव्हताच माझा.
हं.
आपल्याला समजून घेणं, परिस्थिती समजली तर आपल्यालाही मग विचार करताना योग्य विचार करतो आपण. त्याच्यामुळं मग धन्यवाद सर, धन्यवाद.
चालेल सर. धन्यवाद सर. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. चला, ओके, ओके.